Solapur शहरात मोटारसायकल चोरीचे गुन्हे घडत असल्याने सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठांनी गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी व पोलीस अंमलदार यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे पथक हे सोलापूर शहर परिसरात मोटारसायकल चोरीचे गुन्हेगारांचा शोध घेत असताना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सागर जाधव व पृथ्वीराज अडसुळे हे दोन इसम ताई चौकात चोरीची मोटारसायकल घेऊन थांबले आहे. त्यानंतर मिळालेल्या बातमीप्रमाणे इसम नामे सागर जाधव व मोहन अडसुळे यांना दिनांक बारा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सापळा रचून अटक केली. त्यानंतर सागर श्यामकुमार जाधव व मोहन अडसुळे यांच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता नमूद आरोपीने पार्क चौक चार पुतळा येथून दोन मोटारसायकली व उस्मानाबाद येथून एक मोटारसायकल चोरी केल्याचे कबूल करून चोरीच्या तीन मोटारसायकली काढून दिल्या. त्यानुसार एकूण तीन मोटारसायकली, त्याची अंदाजे किंमत एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आला. तसेच इतर गुन्ह्यातून त्यांच्याकडून रोख रक्कम दहा हजार शंभर रुपये जप्त करण्यात आलेले आहे. आरोपी सागर श्यामकुमार जाधव व पृथ्वीराज मोहन अडसुळे यांनी मोटरसायकल चोरीचे तीन व फसवणुकीचे पाच गुन्हे केले असून त्यांच्याकडून एकूण एक लाख साठ हजार शंभर किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्यांना मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यात फौजदारी सावडी पोलीस ठाणे येथे हजर केले आहे.